मंडळी नमस्कार. आपल्या बाजूलाच असलेल्या नेपाळमध्ये सध्या जे काही सुरू आहे ना, त्यावरून सोशल मीडियात तर अक्षरशः धुमाकूळ घातला गेला आहे. कारण नेपाळमधल्या आंदोलनाचं कारणच मुळात हे सांगितलं जात आहे, जे काही प्रमाणात खरंही आहे, की सोशल मीडियावर घालण्यात आलेली बंदी आणि त्यामुळे संतप्त झालेली Gen Z युवा पिढी. पण मंडळी, नेपाळमधल्या या सगळ्या उद्रेकाचं कारण तेवढंच नाहीये. भारतातल्या, अगदी भारतातल्या सरसकट नाही, पण किमान महाराष्ट्रातल्या मराठीतल्या सोशल मीडियात जो मुद्दा फारसा कोणी चर्चेला नाही, तो मुद्दा नेपाळच्या संदर्भात मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तो मुद्दा काय आहे हे नीट कान देऊन ऐका. खरं तर मंडळी, Nepal हा असा भाग आहे की जो कोणे एकेकाळी त्या अर्थानं भारताचा भाग होता. जेव्हा अखंड भारत किंवा अफगाणिस्तान वगैरे इथपर्यंत भारत सगळा होता, तिथपर्यंत कोणे एकेकाळी हा एका अर्थाने भारताचा भाग होता. दुसरा ह्याच्यातला मुद्दा, सगळ्या जगातल्या देशांमध्ये एकतर देश ख्रिश्चन तरी आहेत, मुस्लिम बहुल तरी आहेत, सेक्युलर तरी आहेत किंवा सो कॉल्ड नॉन सेक्युलर आणि वेगवेगळ्या प्रकारचे भूमिका घेणार आहेत. पण पूर्णार्थाने हिंदू राष्ट्र म्हणून ज्याला ऑफिशियली म्हटलं जातं तर तो देश आहे Nepal. नेपाळचं आणि भारताचं सांस्कृतिक, व्यावसायिक, व्यावहारिक, राजकीय, भावनिक, सांस्कृतिक, नद्यांचं, मातीचं सर्व प्रकारचं नातं आहे. वेळोवेळी भारतानं नेपाळला अनेक प्रकारची मदत केली आणि नेपाळनं त्याचा उल्लेखही केला. पण पर्यटनाच्या व्यतिरिक्त नेपाळचं अन्य कुठलंही उत्पन्नाचं मोठं साधन नसल्यामुळे आणि महाकाय राजकीय आणि जमिनीची पिपासू महत्वाकांक्षा असणारा चीन बाजूला असल्यामुळे नेपाळवर कायमच चीनचा खूप प्रभाव, दबदबा, दबाव असा राहिलेला आहे. गेल्या काही महिन्यातल्या किंवा काही वर्षातल्या जर का आशिया खंडातल्या वेगवेगळ्या घडामोडी पाहिल्या तर रशिया आणि संबंधित राष्ट्रांमधल्या युद्धाचा विषय आपण थोडा बाजूला ठेवू, पण भारताच्या आजूबाजूच्या एकापाठोपाठ एक असा आता हा तिसरा देश आहे की ज्यात मोठा राजकीय उठाव झाला, मोठा सामाजिक उठाव झाला आणि या उठावांच्या माध्यमातनं त्या त्या ठिकाणी असलेली सत्ता उलथवून टाकण्यात आली. यातलं पहिलं उदाहरण आहे श्रीलंकेत. श्रीलंकेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उठाव झाला. सैन्याच्या सोबतच सर्वसामान्य जनता सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरली. थेट राष्ट्रपती पंतप्रधानांच्या घरापर्यंत संतप्त जनता गेली, तिथे तोडफोड झाली, जाळपोळ झाली.
मग पुढे सत्तांतर झालं. इथल्या सत्तांतरात भारतानं आपल्या पद्धतीनं अतिशय शांतपणे श्रीलंकेचं स्वातंत्र्य आणि स्वत्व कायम ठेवून एक भूमिका बजावली आणि आता श्रीलंका हळूहळू स्थिरस्थावर होत आहे, पूर्वपदावर येत आहे. त्यानंतर असाच प्रकार झाला तो बांगलादेशात. बांगलादेशात सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची त्याला कारणं सांगण्यात आली, पण बांगलादेशमधल्या ज्या तत्कालीन पंतप्रधान होत्या बेगम, त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात असंतोष झाला. अक्षरशः असलेल्या कपड्यांनिशी त्यांना देश सोडावा लागला आणि त्या भारताचा आसरा त्यांना घ्यावा लागला. दरम्यानच्या काळात भारताच्या विरोधात सुद्धा मोठ्या प्रमाणात, तिथल्या बांगलादेशातल्या हिंदूंच्याही विरोधात मोठ्या प्रमाणात भूमिका सर्वच राजकीय पक्षांनी तिथल्या घेतली. अनेक हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार सुद्धा करण्यात आले आणि बांगलादेशात जे काही झालं, अगदी राजप्रासादापर्यंत जाणं, पंतप्रधानांच्या घरात त्यांच्या अंतर्वस्त्रांपर्यंत इतकी लाज सोडलेलं काम हे बांगलादेशात झालं, ज्या बांगलादेशच्याच सध्याच्या पंतप्रधानांना सो कॉल्ड आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले शांततेच्या करताचे, त्यांच्या गरिबांच्या करताच्या योगदानाचे. पण अद्यापही बांगलादेशची भूमिका ही भारत विरोधीच राहिली. बांगलादेशमध्ये सुद्धा श्रीलंकेसारखंच राजकीय उलथापालथ झाली, घडवून आणण्यात आली. आणि आता हा तिसरा देश भारताच्या सीमेला लागून असलेला, बहुसंख्य उत्तर प्रदेशची सीमा ही नेपाळला लागून आहे. नेपाळमध्ये सुद्धा हेच झालं. नेपाळमध्ये आता असं सांगितलं जात आहे की Gen Z फार आक्रमक झाली कारण सोशल मीडियावर बंदी घालण्यात आली. पण मंडळी, गेल्या काही वर्षामध्ये पुन्हा एकदा म्हणजे Nepal आणि राजकीय अस्थैर्य हे जवळपास आता समानार्थाचे शब्द झालेले आहेत. या सगळ्या दरम्यान नेपाळला वेगवेगळ्या प्रकारची आर्थिक मदत करण्यात कायमच भारताच्या तोडीस तोड किंबहुना भारताच्या चार पावलं पुढे टाकत चीनने कायमच भूमिका बजावली आहे. कारण चीनला नेपाळमधल्या अनेक गोष्टींवर वर्चस्व पाहिजे, ते त्यांनी काही प्रमाणात मिळवलंय सुद्धा. इलेक्ट्रिसिटीपासून सैन्य दलाला वेगवेगळ्या प्रकारची रसद पुरवण्यापासून खरा चीनचा डोळा आहे तिथल्या जमिनीवर आणि नैसर्गिक साधन संपत्तीवर. अर्थातच चीन सांस्कृतिक आक्रमण सुद्धा मोठ्या प्रमाणात करतं. काही वर्षांपूर्वी तर चीनच्या बॉर्डरला लागून असलेल्या नेपाळमधल्या काही खेडेगावांमध्ये, काही तालुक्यांमध्ये हा चीनचाच भाग आहे असं त्यांनी जाहीर करून टाकलं. आणि नेपाळमधले जे आत्ताचे परागंदा झालेले पंतप्रधान आहेत ओली, यांनी तर अशा प्रकारची भूमिका घेतली काही दिवसांनी की हा चीनचाच भाग आहे, इथल्या नागरिकांनी आता चीनचंच नागरिकत्व स्वीकारावं. एवढंच नाही तर गेल्या 5-1 वर्षांपासनं चीनच्या नेपाळमधल्या राजदूत आणि अन्य काही चीनी राजनैतिक, लष्करी अधिकारी, व्यापारी हे खूप मोठ्या प्रमाणात नेपाळमध्ये सामाजिक, राजकीय, व्यापारी हस्तक्षेप करतायत आणि या सगळ्याला नेपाळचे पंतप्रधान ओली हे सरसकट बळी पडल्याचं वेगवेगळ्या घटनांवरनं दिसत आहे. आत्तासुद्धा म्हणजे तुर्कस्थानमध्ये काही दिवसांपूर्वी असा प्रकार झाला होता. तिथल्या लष्करशहांनी सुद्धा असा हुकूम काढला की आता सोशल मीडियावर बंदी घालणार आणि मग अचानकपणे अवघ्या काही दिवसांमध्ये त्यांच्या लक्षात आलं की हे बुमरँग ठरू शकतं आणि आपण अडचणीत येऊ शकतो. म्हटल्यानंतर तडकाफडकी ती बंदी उठवण्यात आली. पण इथे बंदीचं जरी कारण सांगितलं जात असलं सोशल मीडियातल्या, तरी प्रामुख्यानं 2 ते 3 घराण्यांकडेच सातत्यानं नेपाळमधली सत्ता राहणं, नेपाळमधले जे राजे आहेत की ज्यांना नेपाळमधली जनता देवाचे अवतार मानते, त्यांच्याकडे त्याच भावनेनं कायम पाहिलं जातं, तेवढा आदर त्यांना दिला जातो. या राजघराण्याला बाजूला सारून त्यांचे सर्व अधिकार काढून एक वेळ तर अशी आली होती नेपाळमध्ये की त्यांना म्हणजे आणखीन अडचण होणार का नेपाळमधल्या राजघराण्याला, पण तसं झालं नाही आणि पुन्हा एकदा एक 2, 3, 4 घराण्यातच नेपाळची सत्ता कायम वाटली जाते किंवा विभागली जाते. तर नेपाळमधली जनता याही गोष्टीला कंटाळले. नेपाळमध्ये नोकऱ्या, उद्योगधंदे हा तर अडचणीचा विषय आहेच, पण या सगळ्यांना फूस लावणं, त्यांना वेगवेगळ्या गोष्टींना भरीस पाडणं, यामध्ये चीनचा सुद्धा खूप महत्त्वाचा आणि मोठा वाटा आहे. पण त्यासोबतच आणखीन एका जगातल्या महासत्तेचा आणि त्याच्या देशाच्या प्रमुखाचा यामध्ये वाटा आहे आणि तो प्रत्यक्ष नाही तर अप्रत्यक्ष जास्त आहे, आणि ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिका. तुम्ही म्हणाल त्यांचा यात काय संबंध? तर आत्तापर्यंत वेगवेगळ्या वेळेला भारतातल्या हिंदू धर्म, हिंदू मानसिकता यांना अधिकाधिक मानणाऱ्या आणि महत्त्व देणाऱ्या राष्ट्रीय विचारांच्या भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्ववादी संघटनांना नामोहरम करण्यासाठी, त्यांना अधिकाधिक कॉर्नर करण्यासाठी आणि भारतावर एका वेगळ्या माध्यमातून आर्थिक सत्ता मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न अमेरिकेकडनं वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या प्रकाराने छुप्या पद्धतीने सुरू आहेत, मग टेरिफ हा त्याच्यातला एक छोटा भाग झाला, वेगवेगळ्या प्रकारची नॅरेटिव्ह सेट करणं हा त्याच्यातला दुसरा भाग झाला. तर भारताला अस्थिर करायचं असेल तर अमेरिकेला भारताच्या आजूबाजूच्या वेगवेगळ्या भागांमध्ये हस्तक्षेप करणं आणि ते भाग अस्थिर करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच पाकिस्तानला शेवटच्या क्षणी अमेरिकेने मदत केली. म्हणजे जी अमेरिका एका तोंडानं बोलते की दहशतवादाच्या आम्ही विरोधात आहोत, दुसऱ्या तोंडानं त्याच अमेरिकेने आणि डोनाल्ड ट्रम्पने जागतिक बँकेच्या आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अशा दोन्ही पद्धतीनं पाकिस्तानला वारंवार मदत केली. अगदी आत्ता सिंदूर नंतर सुद्धा नाणेनिधी, जागतिक बँक आणि अमेरिकेची अशाच प्रकारची बोटचेपी भूमिका राहिली, बोलायचं एक आणि करायचं एक अशी दुतोंडी. बरं, दुसरीकडे जरी अमेरिकेच्या विरोधात चीन, रशिया, भारत यासह अन्यही देश एकत्र येताना आपल्याला दिसत असले तरी ते सुद्धा वाटतंय तेवढं सोपं आणि सरळ नाही. कारण या मोठ्या देशांची सगळी राजकीय गणितं ही आर्थिक हितसंबंधांवर आधारित आहेत आणि भारताच्या आजूबाजूला असलेले श्रीलंका, बांगलादेश, Nepal आणि पाकिस्तान हे असे चार देश आहेत की ज्यांची जमीन, ज्यांच्या नैसर्गिक साधनसंपत्तीच्या गोष्टी यावर अधिकाधिक प्रमाणात ताबा मिळवणं आणि पर्यायाने भारतावर दबाव आणणं यासाठी जेवढा उत्सुक अमेरिका आहे तेवढाच उत्सुक चीन सुद्धा आहे. फक्त चीनचं आता असं झालंय की अमेरिकेच्यामुळे त्यांना भारताला काही प्रमाणात काही मुद्द्यांवर पाठिंबा द्यावा लागेल भारताला, त्याच्याशिवाय चीन समोर पर्याय नाही. पण चीनच्या दबावात आलेल्या नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण करणं हे अमेरिकेने सुद्धा काही ना काही प्रमाणात केलेलं आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. या विषयातले काही आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ याच प्रकारची भूमिका मांडतायत किंवा भावना व्यक्त करतायत. सूत्र तरी त्यांना, आंतरराष्ट्रीय अभ्यासकांना हीच माहिती देत आहेत. माझा जो काही या विषयातला थोडाफार अभ्यास मी म्हणणार नाही, पण वाचन आहे, निरीक्षण आहे, ते असंच आहे की Nepal अस्थिर करून अंतिमतः भारताला वेगवेगळ्या प्रकारानं त्रास देण्याचाच या दोन महासत्तांचा प्रयत्न आहे. त्यामुळे Gen Z हा विषय आहे का, तर तो आहे काही ना काही प्रमाणात, पण Gen Z हा एकमेव विषय नेपाळच्या संदर्भात नाही, तर चीन आणि अमेरिका सुद्धा आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण त्याच वेळेला नेपाळचं स्वतंत्र अस्तित्व राहणं हे भारताच्या सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय, भूवैज्ञानिक, भौगोलिक अशा सगळ्याच दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. भूकंप, पूर यातल्या अनेक नैसर्गिक आपत्तींच्या वेळेला भारतानं नेपाळला वेळोवेळी खूप वेगवेगळ्या प्रकारची मदत सुद्धा केलेली आहे. यापुढेही भारत अशा प्रकारची भूमिका कायमच ठेवेल. पण मंडळी, यावेळेला भारताला अधिक वेगळी, अधिक हुशारीची भूमिका बजावावी लागेल आणि नेपाळला कदाचित असं निक्षून सांगावं लागेल की जर का तुम्ही चीन आणि अमेरिकेच्या पाठिंब्यानं अन्य काही गणितं बांधण्याचा प्रयत्न कराल तर मग भारत मदतीचा हात आखडता ठेवू शकतो आणि हे नेपाळला त्रासदायक ठरू शकतं. पण जगाच्या पाठीवरची भारतीय संस्कृती, हिंदूपण आणि सांस्कृतिक वारशातल्या अनेक गोष्टी आहेत नेपाळमधल्या, या जर का तशाच कायम ठेवायच्या असतील तर नेपाळचं अस्तित्व, तिथली लोकशाही ही लवकरात लवकर पुन्हा एकदा सामान्य होणं हे भारताच्या करताही अत्यंत आवश्यक आहे. पाहूयात पुढच्या काही दिवसात आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली वेगळी छाप पाडणारे नरेंद्र मोदी नेपाळमध्ये पडद्यामागून कशी आणि काय भूमिका बजावतात ते. तुम्हाला काय वाटतं, अमेरिका आणि चीनचा अँगल तुमच्या दृष्टीने खरंच किती खरा आहे? अन्य कोण नेपाळमध्ये भूमिका बजावत असेल का? हे आंदोलन म्हणजे निव्वळ आणि निव्वळ जेनझीच आहे? तुमचं मत आवर्जून सांगा. धन्यवाद. आणि महत्त्वाचं, milindbhagwat ऑफिशियल या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज भेटत जाऊ.